रामटेक लोकसभा मतदारसंघातील प्रिय सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना माझा सप्रेम जय शिवराय, जय भीम, नमस्कार. बांधवांनो, आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीच्या दिवशी मी देशातील तमाम बांधव बंधू आणि भगिनींना, विशेषतः बहुजन बंधू आणि भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आगामी निवडणूक ही अतिशय शांततेत, अतिशय उत्साहाने आणि अतिशय कायदेशीररित्या पार पाडली जाईल यासाठी देखील मी माझ्या शुभेच्छा देतो. बांधवांनो, एक चर्चा आज या नागपूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण maharashtraमध्ये सुरू झालेली आहे आणि एक मुद्दा घेऊन आपले विरोधक हे लोकांच्या समोर जात आहेत. ते म्हणतायत की संविधान धोक्यामध्ये आहे म्हणून CONGRESSला मतदान करा असं आवाहन दलित बहुजन बांधवांना केलं जात आहे. माझा सवाल असा आहे की संविधान धोक्यामध्ये आहे हे CONGRESSच्या नेत्यांना केव्हा कळलं? आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चौदाला कळलं नाही, दोन हजार एकोणीसला कळलं नाही, गेल्या नऊ वर्षामध्ये कळलं नाही आणि आताच त्यांना का कळलं? त्याचं खरं उत्तर असं आहे की जेव्हा जेव्हा CONGRESSचा विजय धोक्यात असतो, जेव्हा जेव्हा CONGRESSची सीट धोक्यात असते, तेव्हा तेव्हा दलित आणि बहुजन बांधवांना आवाहन केले जाते आणि त्यांना सांगितले जाते की संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान वाचवण्यासाठी CONGRESSला मतदान करा. खरंच का CONGRESS संविधान वाचवण्यासाठी उत्सुक आहे? खरंच का CONGRESSला संविधान वाचवण्याची इच्छा आहे? खरंच का CONGRESSला संविधान वाचवण्यासाठी चांगल्या लोकांची गरज आहे? आज CONGRESSच्या उमेदवाराकडे बघा, रामटेक लोकसभा मतदारसंघातील CONGRESSचा उमेदवार, त्यांची शैक्षणिक पात्रता, योग्यता बघा आणि मग ठरवा खरंच काय असे उमेदवार दिल्लीमध्ये जाऊन संविधान वाचवतील की उच्च शिक्षित, ज्यांना नॉलेज आहे, ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, ज्यांना अनुभव आहे आणि जे समाजामध्ये सक्रिय आहेत, ज्यांना अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीच्या प्रश्नाची जाण आहे, ज्यांना संविधानाची माहिती आहे, ज्यांना या देशामध्ये काय घडत आहे, कोणती धोरणं राबविली जात आहेत याची माहिती आहे, अशा लोकांनी संसदेमध्ये गेलं पाहिजे. पण प्रत्यक्षात काय वस्तुस्थिती आहे? CONGRESSने मात्र हा जो हा जो नियम आहे किंवा हे जे तत्व आहे हे पाळलं नाही आणि म्हणून तेच म्हणतायत की संविधान वाचवण्यासाठी CONGRESSला मदत करा किंवा CONGRESSला निवडून द्या. तर ही दलितांची बहुजनांची सपशेल दिशाभूल आहे. हा एक हे एक बागुलबुवा एक बुजगावनं उभं केलेलं आहे आणि संविधानाची संविधानाचा धाक दाखवून दलितांना प्रभावित करण्याचा प्रयत्न आहे. कारण त्यांना माहिती आहे की दलितांना, बहुजनांना, मागासवर्गीयांना डॉक्टर आंबेडकर प्रिय आहे आणि डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान देखील प्रिय आहे. त्यामुळे डॉक्टर आंबेडकर आणि संविधान याची ताटातूट केली जाऊ शकत नाही आणि म्हणून संविधानाच्या नावावरती मतं मागतायत. आतापर्यंत मागितले नाही. संविधानाचा संविधानाचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात अन्याय करायचा, प्रत्यक्षात भेदभाव करायचा हा प्रकार सातत्याने CONGRESSने केलेला आहे. आता ही संधी होती CONGRESSला, CONGRESS पक्षाला की भाजपने केलेल्या जेवढ्या कारवाया असतील, मग ते इलेक्ट्रल बॉन्ड असतील किंवा आणखी कोणता भ्रष्टाचार असेल, नोटबंदीमधला भ्रष्टाचार असेल, त्यांची धोरणं असतील, bharat देशाच्या आपल्या सीमेवरती चीनने केलेलं अतिक्रमण असेल, अशा अनेक बाबीवरती भाजपला घेरण्याची संधी काँग्रेसला होती, पण त्यांनी ही लढाई योग्य प्रकारे लढली नाही. म्हणून आज आज आपल्यासमोर अनेक अनेक संकटं उभी ठाकली आहेत. या सर्व संकटावर मात करायचं असेल तर आपल्याला आंबेडकरवादी, बहुजनवादी, समतावादी लोकांनाच निवडून दिलं पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आज आपण जर रामटेक लोकसभेचा विचार केला तर या ठिकाणी उभे असलेले तीन उमेदवार यांच्या शैक्षणिक पात्रतेची पात्रतेची तुलना एकमेकांशी करा, यांच्या योग्यतेची तुलना एकमेकाशी करा, यांच्या संपूर्ण कामकाजाची तुलना एकमेकाशी करा आणि मग आपल्याला जो उमेदवार योग्य वाटतो त्या उमेदवाराला मतदान करा, त्याला दिल्लीत पाठवा. हाच उमेदवार आपले प्रश्न सोडवेल, दिल्लीच्या संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करेल, आपल्या प्रश्नांची मांडणी करेल. अनेक प्रश्न गंभीर आहेत जे दिल्लीमधून सुटू शकतात. या सर्व प्रश्नांची उकल एक चांगला उमेदवार करू शकतो. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये दहा वर्षाचा विकासाचा बॅकलॉग आहे. दहा वर्षात कुठलंच विकासाचं काम झालं नाही आणि म्हणून हा बॅकलॉग, हा अनुशेष भरून काढण्यासाठी किशोर उत्तमराव गजभिये जे माजी I S अधिकारी आहेत, यांना प्रशासकीय अनुभव आहे, प्रचंड गोरगरीब दलित बहुजन समाजाच्या समस्याविषयी त्यांना आपुलकी आहे आणि पोटतिडकीने ते आपले प्रश्न मांडत असतात आणि असे प्रश्न सोडवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. अशा या उमेदवाराला आपण त्यांच्या त्यांचे चुनाव चिन्ह, त्यांचं निवडणूक चिन्ह प्रेशर कुकरचे बटन दाबून आगामी एकोणीस एप्रिलला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजय करा असं कळकळीचं आवाहन मी आपणास करीत आहे. धन्यवाद, नमस्कार.